नमस्कार मैत्रिणींनो, एक मागचा व्हिडिओ जो पाठवला होता आपण अपलोड केला होता की पावसाळा आणि स्किन यष्टीमधूचा होता, म्हणजे ज्येष्ठ मधाबद्दलची विशेष माहिती सांगणारा व्हिडिओ होता. त्या संदर्भातच एक उल्लेख आला होता आपला ऋतुसंधी. मग हे ऋतुसंधी म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती नाही. त्याच्यावरती रिप्लाय यायला लागले की ऋतुसंधीबद्दल जरा थोडंसं विशेष सविस्तर वर्णन करा. तर मग आजचा व्हिडिओ खास त्याच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. ऋतुसंधी, ऋतू म्हणजे काय तर सीझन, आणि संधी म्हणजे काय तर मीटिंग. म्हणजे काय सीझनल मीटिंग. एक सीझन सुटत चाललेला आहे आणि दुसरा सीझन येत आहे. म्हणजे सध्याच्याच वातावरणात बघा ना, आपण हळूहळू उन्हाळ्याला मागे सारत आहोत आणि पावसाळ्याशी आपण भेट करत आहोत, मीटिंग करत आहोत. मग हा जो काळ आहे ऋतुसंधीचा तो आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचा वर्णित आहे. जेव्हा आपण ऋतुचर्या वर्णन करतो म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार आपली काय दिनचर्या हवी, ऋतूनुसार आपण काय खाल्लं पिलं पाहिजे, आहार विहार आणि बिहेवियर म्हणजे आपलं वागणं कसं असावं हे सुद्धा आयुर्वेद शास्त्रात सांगितलेलं आहे ऋतूनुसार. मग हा ऋतूचं जेव्हा एक ऋतू बदलून आपण दुसरा ऋतू मध्ये जातो, प्रवेश करतो, तेव्हा नेमकं काय केलं पाहिजे हा यामध्ये प्रामुख्याने उल्लेख आढळतो. मग जेव्हा ऋतुसंधीचा विषय येतो तेव्हा आपल्याला या काळानुसार चालावं लागेल, कारण 5000 वर्षांपूर्वीचा काळ वेगळा होता. तेव्हा ऋतू प्रत्येक वेळी उन्हाळ्यात उन्हाळा असायचा, पावसाळ्यात पावसाळा असायचा, हिवाळ्यात हिवाळा असायचा. थोडंसं बदलत चाललेलं आहे. ग्लोबलायझेशन म्हणा किंवा ग्लोबल वॉर्मिंग म्हणा किंवा ह्या वेगवेगळ्या कारणांमुळे पोल्युशन, थोडंसं ऋतूंमध्ये बदल झालेले आहेत, परंतु आपल्याला तरीही ते अडॉप्ट करावे लागतील ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून. मग हे अडॉप्ट करताना आपल्याला काही आयुर्वेदिक जीवनशैली ही निवडावीच लागते. म्हणजे जेव्हा माझ्याकडे पेशंट येतात तेव्हा मी आवर्जून हे सांगते की जेव्हा तुम्ही शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करता किंवा विशिष्ट तुम्ही 3 महिने 6 महिने ट्रीटमेंट घेता, त्यानंतर सुद्धा आयुर्वेद तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, आयुर्वेदिक जीवनशैली जगणं गरजेचं आहे. नाहीतर तो आजार पुन्हा तुम्हाला जखडायला वेळ लागणार नाही आणि तो काळ म्हणजे ऋतुसंधी. जेव्हा तुम्हाला आजार व्हायला लागतात तो काळ जर तुम्ही त्या पर्टिक्युलर दिवसांमध्ये, हा 14 दिवसाचा काळ असतो, पहिल्या ऋतूचे 7 दिवस आणि पुढच्या येणाऱ्या ऋतूचे 7 दिवस, असा 14 दिवसांचा हा काळ असतो. आणि ह्या 14 दिवसांचा काळात तुम्हाला स्वतःला सांभाळता येणं गरजेचं आहे. म्हणजे बघा ना, आता सध्या आंबे खाणं हिताचं नाही आहे, आईस्क्रीम खाणं हिताचं नाही आहे, उसाचा रस पिणं हिताचं नाही आहे, परंतु तरीही काय आहे, आपण रोज रात्री जाऊन उसाचा रस पितोय, आपण दुपारी उसाचा रस पितोय, आपण अगदी आता पुन्हा भेटणार नाही म्हणून आईस्क्रीम खूप सारी खातोय, मुलांना देतोय की नको आता शेवट शेवटचे दिवस आहेत, आंब्याचं तुफान सीझन सुरू आहे तर आंबेसुद्धा तुफान खाणं सुरू आहे, आणि यातच आपण जखडले जातो ते इन्फेक्शन्सला. मग इथून जे काही जे सुरू होतं, कारण पाऊस पडत आहे, थोडंसं सुरुवातीला हा काही तेवढा चांगला पाऊस नसतो किंवा थोडीशी ही वातावरणात अशुद्धी असते, आणि ते जे आपण खातो पितो ह्यामुळे आपल्याला इन्फेक्शन जडायला लागतात आणि आपली इम्युनिटी लो होते. आणि ह्याच ऋतुसंधीचा काळ 5000 वर्षांपूर्वीपासून सांगितलेला.
मग आहार, विहार म्हणजे डाएट, तुमची लाईफस्टाईल आणि बिहेवियर ह्या तिघांचाही प्रश्न येतो. कारण आहार बदलावा लागतो, जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की आंबे सोडावेच लागतात, उसाचा रस कमी करावा लागतो, आईस्क्रीम कमी करावी लागते. विहारामध्ये प्रामुख्याने येतं उन्हाळ्यामध्ये की आपण दुपारी सर्रास झोपतो, मग हे झोपणं देखील पावसाळ्यात चालत नाही. मग आपण ते जरी नाही सोडलं तरीसुद्धा आपला कफ वाढायला लागतो. जे उन्हाळ्यामध्ये आपण काय सांगतो की कफ पातळ होतो म्हणून आपण वमन पंचकर्म करायला सांगतो, जेणेकरून की तुमचा कफ मोकळा होतो आणि पुढचं जे तुमचा ऋतू आहे तो तुमचा सोपा जातो, सहज जातो. परंतु जर तुम्ही पंचकर्म केलेलं नसेल, डिटॉक्सिफिकेशन शरीराचं झालेलं नसेल, तर तो कफ तुमचा तसा शरीरात साचून राहणार आहे. आणि हा कफ पुढे जो आता दक्षिणायनाचा काळ येईल, हा असतो उत्तरायणाचा काळ, म्हणजे तुमचा वर्षा, शरद, हेमंत हा आहे दक्षिणायन. म्हणजे पावसाळ्याच्या पुढे पावसाळा आणि हिवाळा, हिवाळ्याच्या शेवटी शेवटी बघा तुमचं बल किती छान असतं किंवा तुम्ही हेल्दी सीझन म्हणतो आपण. पण त्याच्या आधीचा काळ काय आहे? शिशिर, वसंत आणि ग्रीष्म हे जे ऋतू होते ते उत्तरायणामधले होते आणि ग्रीष्म ऋतूमध्ये सगळ्यात बल आपलं कमी झालेलं असतं. मग हे कमी झालेलं बल आपल्याला हळूहळू वाढवावं लागतं पावसाळ्यानंतर. जर आपण पावसाळ्यानंतर हळूहळू हे बल वाढवत गेलो तर आपलं पुढे ते स्ट्रॉंग होईल आणि पुढचे येणारे सीझन्स आपल्याला सोपे जातील आणि आपण आजारी पडणार नाही. पण आपल्याला नेमकं डिटॉक्सिफिकेशनचा पण अर्थ नीट समजत नाही आणि आपल्याला ऋतुसंधीचा पण अर्थ नीट समजत नाही, म्हणून आपली कुठेतरी गफलत होते आणि आपल्याला वेगवेगळे आजार व्हायला लागतात. मग या आता ऋतू जेव्हा बदलत आहे तेव्हा बघा प्रामुख्याने मुलांना स्किन इन्फेक्शन्स होत आहेत, मुलांना बॉईल्स येत आहेत, म्हणजे फोड येत आहेत जे जास्त आंबे खाऊन किंवा आईस्क्रीम अति प्रमाणात खाऊन. त्यानंतर मुलांचे हेअर प्रॉब्लेम्स पण वाढत चाललेले आहेत. त्याच्यानंतर मुलांमध्ये, छोट्या छोट्या मुलांमध्ये सुद्धा जंताचं प्रमाण अति वाढत चाललेलं आहे. जे तुमचं डाएट जे आहे ते तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे, म्हणजे हे जे मुलांचं वाढणार आहे सीझननुसार, आता सर्दी ताप खोकला परत डोकं वर काढेल, शाळा सुरू झाली, कारण आपण माठातलं पाणी सोडलेलं आहे का? आपण अजिबात सोडलेलं नाही. काही काही जण तर वर्ष वर्षभर माठातलं पाणी सोडत नाहीत. मग तुम्ही माठातलं फ्रीजमधलं पाणी हे जर वर्ष वर्षभर पित राहिलात, एक तर फ्रीजमधलं पाणी तर आपण सांगतच नाही आयुर्वेदिक दृष्टिकोनातून, परंतु माठातलं पाणीसुद्धा जर तुम्ही पावसाळ्यात आणि हिवाळ्यात सुद्धा कंटिन्यू पित राहिलात तर कसं काय बरं शरीर खराब होणार नाही? शरीरामध्ये काय बिघडणार आहे? शरीरामध्ये अग्नी आणि बल दोन्ही बिघडणार आहे. तुमची पचनशक्ती पण बिघडणार आहे आणि तुमची सहनशक्ती पण बिघडणार आहे. तुमची जी आहार तुम्ही घेणार आहे त्याला पचायलाच ताकद नसल्यामुळे तुम्हाला बलच प्राप्त होणार नाही. हे एवढं सोपं आहे. मग ह्या अग्नी आणि बल हे दोन्ही जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल, त्याचं बल जर आपल्याला प्रॉपररित्या शरीरामध्ये हँडल करायचं असेल तर आपल्याला माठातलं पाणी सोडावं लागेल. आपल्याला ज्या ज्या गोष्टी आधीच्या ऋतूमध्ये ज्या आपण करत चाललेलो आहे त्या हळूहळू आपल्याला सोडाव्या लागतील. तसंच आपण जर ज्या पेशंटचं सांगतो की जे पेशंट अँटासिड्सवर अवलंबून असतात, म्हणजे त्यांना मेडिकलवरची ॲसिडिटीची गोळी घ्यावीच लागते, पोट साफ व्हायचं औषध घ्यावंच लागतं, सर्दीसाठी गोळी घ्यावीच लागते, डोकेदुखीसाठी गोळी घ्यावीच लागते, थायरॉईडसाठी गोळी कंपल्सरी घ्यावीच लागते.
असे वेगवेगळ्या मेटाबॉलिक डिसऑर्डरसाठी सुद्धा आपण वेगवेगळ्या टॅबलेट्स घेतो. त्या जर ठराविक वेळेसाठीच तुम्ही घेतल्या तर जर आयुर्वेदिक तुम्ही लाईफस्टाईल फॉलो केली आणि विशिष्ट आयुर्वेदिक डिटॉक्सिफिकेशन केलं तर टप्प्याटप्प्याने ते आपण कमी करायला सांगतो. महिना 2 महिन्यांनी आपण त्या परत रिचेक्स करतो व्हॅल्यूज आणि आपण ती टॅबलेट सोडायचा प्रयत्न करतो. परंतु जर तुम्ही असं कंटिन्यू घेतच चाललेला आहात, जरी तुमचे ब्लड रिपोर्ट्स नॉर्मल असतील आणि जर तुम्ही अपथ्याचं सेवन करतच राहिलेला आहात तर ते आजार तुम्हाला काय होतील, ऋतुसंधीच्या वेळेस प्रामुख्याने तुमच्या शरीरावर घाला घालतील आणि पुढं त्याचं रौद्ररूप आपल्याला बघावयास मिळेल. मग हे रौद्ररूप जर आपल्याला बघायचं नसेल तर ऋतुसंधीचा हा काळ आपण पाळणे फार गरजेचं आहे, कारण आपल्याला पुढचे जे काही दक्षिणायन येणार आहे किंवा आता इथून पुढे जो येणार आहे वर्षा, शरद आणि हेमंत हे 3 ऋतू जर आपण हेल्दीरित्या घालवले, खाणं पिणं सगळं पाळलं तर आपली हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त इम्युनिटी पॉवर वाढणार आहे, रोगप्रतिकारक क्षमता वाढणार आहे. मग ही वाढल्यानंतर आपल्याला कमी आजार होणार आहेत, आपण कमीत कमी मेडिसिन्सवर अवलंबून राहणार आहोत. हे निसर्ग आपल्याला कौल देतं. निसर्गसुद्धा काही ज्या गोष्टी पानगळीच्या आहेत ते काढून टाकतं. झाडाला सुद्धा बघा, पान जीर्ण झाले की ते आपोआप गळतं. पण आपल्या याच्यामध्ये तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की डाएट, लाईफस्टाईल आणि बिहेवियर. मग या बिहेवियरमध्ये लक्षात ठेवावं लागतं की काही जुन्या गोष्टी आपल्याला सोडून द्याव्या लागतात, त्याला तिलांजली द्यावी लागते, let it go करावं लागतं आणि पुढे जावं लागतं. परंतु आपली शरीराची स्थिती किंवा आपली मानसिक स्थिती अशी झालेली असते की आपण त्याला let go करत नाही, आपण त्या गोष्टी सोडत नाहीत, आपण त्या धरून ठेवतो. म्हणून बिहेवियर आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा आयुर्वेदशास्त्र तेवढंच तुम्हाला सजग करतं की तुम्ही काही गोष्टी जर तिथल्या तिथं सोडून दिल्या, जशा खाण्यापिण्याचे पथ्य आहेत तसे विचार करण्याचे सुद्धा पथ्य आहेत. मग ज्याप्रमाणे जर तुम्ही काही जर कुठे तुमचं मनमुटाव झाले असेल, काही वाद झाले असतील, त्या गोष्टी जर तुम्ही तिथल्या तिथं विरघळण्याचा प्रयत्न केला तर पुढे चालून येणारा ऋतू तुमच्यासाठी छान होतो, तुमचा राग कमी होतो आणि या रागामुळे किंवा इतर ज्या मानसिक जे दोष आहेत त्या दोषांमुळे होणारे आजारही तुम्हाला कमी होतील. कारण स्त्रियांमध्ये तर मॅक्झिमम याचमुळे असणारे आजार जास्त आहेत. जेलसी असू देत, द्वेष असू देत, त्याच्यानंतर एकमेकींमध्ये कॉम्पिटिशन असू देत, त्याच्यानंतर दुसरीबद्दल जी काही हीन भावना असते ती असू देत, किंवा सतत विचार करणं असू देत, अतिप्रमाणात राग असू देत, रुसवा असू देत, फुगवा असू देत आणि त्यामुळे होणाऱ्या तुमच्या आहारावरती परिणाम. मग अतिप्रमाणात उपाशी राहिल्यामुळे सुद्धा शरीरावर दुष्परिणाम दिसून येतात. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण तुम्ही पाळणं फार गरजेचं आहे. मग या काळामध्ये ऋतुसंधी कधी येतो आणि कधी जातो हेही कळत नाही, आपण काय चुकीचं करतो हेही कळत नाही. म्हणून ह्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही बिहेवियर सुद्धा तुमचं योग्य असणं गरजेचं आहे. आणि हे बिहेवियर जर का तुमचं योग्य असेल तर तुमचा पुढचा ऋतू सोपा जातो. पुढचा ऋतू सोपा गेल्यामुळे तुम्हाला ऋतुसंधी काळ सोपा जातो. ऋतू बदलताना तुम्हाला सर्दी, ताप, खोकला किंवा छोटे छोटे आजार होत नाहीत, तुम्हाला फार अँटीबायोटिक घ्यायची गरज पडत नाही. डिटॉक्सिफिकेशन केल्यामुळे किंवा योग्य वेळी तुम्ही पंचकर्म केल्यामुळे तुमचं शरीर टिकून राहतं. जरी उद्या कुठलाही मोठा आजार तुम्हाला झाला, कुठलंही मोठं संकट तुमच्या शरीरावर आलं तरीसुद्धा तुमचं शरीर स्ट्रॉंग राहतं ते लढण्यासाठी. आणि त्याच्यासाठीच आपल्याला शरीर स्ट्रॉंग करायचं आहे आणि ऋतुसंधी काळ हा लक्षात ठेवायचा आहे. नक्की आवर्जून ऋतुसंधी काय आहे हे जाणून घ्या, लक्षात ठेवा, म्हणजे जेणेकरून की तुम्ही कमीत कमी आजारी पडाल, कमीत कमी तुम्ही मेडिसिन्स घ्याल, लाईफस्टाईल फॉलो करूनच तुम्ही तुमचं शरीराचं निरोगीपणा टिकवाल आणि आनंदी हसत खेळत जीवन जगाल. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.